नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नागपूर जिल्ह्यातील उमरेड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा उमरेड विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघात अनुसूचित जाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या उमरेड विधानसभा मतदारसंघात नागपूर जिल्ह्यातील भिवापूर, कुही आणि उमरेड या तीन तालुक्याचा समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या उमरेड विधानसभा मतदारसंघाला 51 क्रमांक दिलेला आहे. हा उमरेड विधानसभा मतदारसंघ रामटेक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. इथे आपण ॲरोच्या माध्यमातून हा रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात उमरेड विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार राजू पारवे हे विजयी झाले होते. त्यांना 91,968 मते मिळाली होती आणि त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार सुधीर पारवे यांना 73,939 मते मिळाली होती. अशा प्रकारे 18,029 मताच्या मताधिक्याने 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार राजू पारवे हे या उमरेड विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. अलीकडेच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे, कारण रामटेक लोकसभा मतदारसंघातून 2024ची निवडणूक ते लढवणार आहेत आणि त्यांनी काँग्रेसच्या सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिला आहे, कारण त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे शिवसेनेच्या आणि ते 2024च्या रामटेक विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून असणार आहेत.
सुधीर पारवे यांनी देखील भाजपचे उमेदवार मागील 2 टर्म ते या विधानसभाचं मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजू पारवे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. हा दोन विधानसभा निवडणुकीतील महत्त्वाचा फरक आहे. सुधीर पारवे हे भाजपचे उमेदवार 2014च्या विधानसभा निवडणुकीत या उमरेड विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना 92,000 मते मिळाली होती आणि त्यांनी बहुजन समाज पक्षाचे उमेदवार बनसोडे यांचा पराभव केला होता. तर काँग्रेसचे उमेदवार इथं चौथ्या क्रमांकावर होते संजय मेश्राम. आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजू पारवे यांनी सुधीर पारवे यांचा पराभव केला. भाजपचे उमेदवार जे की मागील निवडणुकीत 2014च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते, त्यांचा पराभव 2019च्या विधानसभा निवडणुकीत राजू पारवे यांनी केला होता. आणि बहुजन समाज पक्षाचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकाची मते या 2019च्या निवडणुकीमध्ये घेतली होती. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते या 2019च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता 2024च्या ऑक्टोबरमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या उमरेड विधानसभा मतदारसंघातून साहजिकच आता राजू पारवे यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यामुळे नवीन उमेदवार काँग्रेसचा असेल, तसेच महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2024 14 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.